गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज एस टी स्टँड समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
कारखाना चार कोटी चालवलंय, चालवून दाखवलंय, कसं करून दाखवलंय, पण पंचावन्न कोटी का चाललं नाही?
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांनी आपली थकीत देणी त्वरित मिळावीत यासाठी साखर कारखान्याच्या सर्व संचालकांच्या घरी जाऊन बोंब मारो आंदोलन केलेलं आहे.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
नाही नाही मॅडम, ह्याने आले त्यावेळी काय कर्ज नव्हतं कारखान्यावर, कामगाराचं फक्त देणं होतं. पण आज शंभर कोटी कर्ज देणं झालंय केडीसी बँकेचं.
आमच्या मागण्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा,
आमच्या मागण्या पूर्ण करा, कामगार एकजुटीचा, एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
थकीत पगार, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
कामगार एकजुटीचा.
कारखाना आहे तो तुमचा आणि शेतकऱ्यांचा. आम्ही फक्त पाच वर्षासाठी येणार जाणार विश्वास, त्यामुळं मी तुमच्याशी कायम सहमत आहे.
त्यानंतर तुमच्या चिरंजीवला सुद्धा आम्ही एक हाती सत्ता दिली हो.
एक हाती सत्ता द्या,
मग त्यांची पण जबाबदारी आहे ना त्यांना जाब विचारण्याची, का तुम्ही कामगारांना देत नाही?
बत्तीस महिन्याचा पगार नाही, बत्तीस महिन्याचा पगार नाही, काय
बत्तीस महिने पगार नाही, कसं पोट भरायचं सांगा आम्ही? पंचावन्न कोटी कर्ज देऊन सुद्धा जर कामगारांना मिळत नसेल, कारखान्याची तरी प्रगती नाहीच काय?
खड्डे मारून सगळे ठेवल्यात, पाणी भरले सगळं आता.
ते विचारलाच पाहिजे, खडसावून विचारा.
अर्धा कारखाना नवीन झाला असता.
आणि तुम्ही सुद्धा माजी संचालक म्हणून त्यांना सांगा पाहिजे हो.
हा बरोबर आहे, कारण मी पण आता मी बाहेर पडले.
एक हाती सत्ता दिलं, मग तुम्ही पण जबरदस्तीने त्याला सांगितलं पाहिजे ना, माझ्यामुळे तुला ही सत्ता मिळाली.
संचालक बोर्डाने विचारायला पाहिजे का को चेअरमनला का बाबा चुकाले, कुठं पैसे खर्च व्हायला, कामगारांना द्या असं बोलाय नको हिने.
एक शब्द हे परिस्थिती आम कामगारावर आणले का नाही, हे मॅनेजमेंटच आणले.
बोलायला पाहिजे.
एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, थकीत पगार.
देणी द्यायचे आहेत. Provident fund, retention allowance, gratuity, पगार, फरक हे असे मिळून एकाहत्तर कोटी रुपये आहेत कामगारांचे.
थकीत पगार मिळण्यासाठी बोंबमारो आंदोलन चालू आहे. कारखाना बंद होऊन चार महिने झाले, अजूनही काही कारखान्याचं कामकाज चालू नाही.
सगळं ऐकून घेतो, सगळं तुमचं हे करतो. इथं नको शैक्षणिक संस्था.
पगार नाही, कामगार देशोधडी झाल्यात.
किती वर्ष वाट बघायची याची? पुरकर साहेबांनी गुड न्यूज सांगितलं, तीनशे कोटी मंजूर झाल्यात, दहा मेला पैसे येणार. दहा मे आता किती झालं सांगा?
वाईट वाटायला. मी आता विजयराव त्यात आहे नवीन, आम्हाला त्यातला अनुभव नाही. कारखाना म्हणजे काय हे आता समजलं आम्हाला.
पगार मागायनंतर कारखान्यात काय ते हे समजलं त्यांना आता. कारखान्यावर एक रुपये कर्ज नसताना आता शंभर कोटी कर्ज झाला, हक, कामगारांचा हक.
झाला. पेट्रोलला पैसे नाही, शाळा शिकवायला लोक पोरांनी फी भरायला एक रुपये आमच्या खिशात नाही.
पैसे नाही, चाललेलं ही घडामोड जी आहे ती चुकीच्या पद्धतीनं चाललेली आहे. आपल्या तालुक्याची शेतकऱ्यांची आणि कामगारांची ही दौलत आहे आणि ही दौलत टिकली पाहिजे आणि ही दौलत चालली पाहिजे. याच्याकरता डॉक्टर साहेब चांगले निर्णय तुम्ही घ्यावेत असं मी त्यांना सांगितलं होतं. आमच्या व्हाईस चेअरमनपासून आम्ही सर्व संचालकांनी त्यांना सांगून सुद्धा त्यांच्यात काही सुधारणा झालेली नाही. त्या मनमानी कारभाराला कंटाळूनच आम्ही तो राजीनामा आमच्या नेत्यांच्याकडे सपूत केला आहे. आमचे आदरणीय नेते मुश्रीफ साहेब त्यांच्याशी चर्चा करतो असं सांगितलेलं आहे आणि निश्चितपणे तुम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून निश्चितपणे तुम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आमच्या मागण्या मान्य करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा. पंचावन्न कोटीचं आम्हाला काही मिळालं नाही, मिळालं त्यांनाच डायरेक्टर्सनीच मिळालं. पाच पाच लाख रुपये ते राबवून घेतले. कोण डायरेक्टर नाही, चेअरमन
आता तुमची मेन मागणी काय?
मेन म्हणजे मागील थकीत पगार सगळं दिलंच पाहिजे,
मिळावा असं आमचं हे आहे.
बोर्ड मिटिंगला सांगितले तुमच्याकडे चार्ज आहे म्हणून सांगितलं त्यांनी. कामगार पगार नाही, कामगार मरायला.
बरोबर आहे की?
चार महिन्यात कामगारांचा गाव संपर्क साधला का तुम्ही? तुमचा
कामगारांची अडचण किती सांगा तिथं. सह्या पाहिजे असते, ते पाहिजे असते.
पाच तारखेनंतर वेगळं होणार बघा.
पाच तारखेपर्यंत त्यांना निर्णय झालाय. पाच तारखेनंतर युनियन आणि कामगार बैठक होऊन मग पुढील वार्ता होणार.
कारखान्यावर कर्ज करून सगळे आपली घरं भरून घेतल्यात, कामगारांना काही मिळाले नाही.
तीन वर्षात चार पगार मिळाले, चार.
कारखान्याचे चेअरमन डॉक्टर प्रकाश शापूरकर यांच्या घराला कुलूप पाहून या संतप्त कामगारांनी त्यांचं निवेदन त्या दरवाजाला चिकटवीत या ठिकाणी सुद्धा बोंब मारो आंदोलन केलेलं आहे.
एकजुटीचा आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
थकीत पगार मिळालेच पाहिजे. थकीत पगार मध्ये देत नाही.
कामगार एकजुटीचा.
नहीं चलेंगे, नहीं चलेंगे. पंचावन्न कोटी चेअरमननी काय केलं ते हिशोब डिटेल द्यावं. आम्ही बी सब मालक आहे कारखान्याचं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
शापूरकर साहेब सांगत होते, शिंदे साहेब असताना हे कारखाना चालत नाही, स्वबळावर चालवायला द्या.